नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पिंपरी-चिंचवड नंतर नाशिकमध्येही शरद पवार गटाकडून अजित पवार गटाला मोठा धक्का. शरद पवार गटात झाला पुन्हा मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आणि एकंदरच बदललेल्या राजकारणामुळे महायुतीला चांगली गळती लागल्याचं चित्र दिसत आहे. त्याच अनुषंगाने पिंपरी-चिंचवड नंतर नाशिकमध्येही शरद पवार गटाकडून अजित पवार गटाला मोठा धक्का देण्यात आला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 20 तारखेला शरद पवार यांची जाहीर सभा होणार आहे आणि या सभेदरम्यान पिंपरी चिंचवडमधील 21 नगरसेवक अजित पवार गटातून शरद पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत. आणि तिकडे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. नाशिकमधील विभागीय अध्यक्ष असलेले नाना महाले यांनी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष असलेले नाना महाले यांनी रविवारी बारामती येथे आपल्या शेकडो पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांसोबत शरद पवार यांच्या उपस्थितीत शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. नाना महाले हे मंत्री छगन भुजबळ यांचे विश्वासू सहकारी होते. त्यामुळे त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे उपमुख्यमंत्री पवार अजित पवार गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, गेल्या काही दिवसापासून शरद पवार गटात आणि उद्धव ठाकरे गटात होणाऱ्या मोठमोठ्या पक्षप्रवेशामुळे महाविकास आघाडी अधिकच मजबूत होत आहे का? आणि नाशिकमध्ये झालेल्या मोठ्या पक्षप्रवेशामुळे मंत्री छगन भुजबळ यांना तोटा होईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.